पाहूयात पुढची बातमी. मुंबईमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चक्क सरकारी कर्मचाऱ्यांकडून सुद्धा घेतला गेला अशी गंभीर बाब समोर आली आहे. आणि आता याच सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या ही 8,000 पर्यंत पोहोचली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांकडून पैशांची वसुली करण्याचे आदेश वित्त विभागाने संबंधित विभागांना दिले आहेत. वसूल करण्यात येणारी रक्कम सुमारे 15 कोटींच्या घरात आहे आणि या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात महिला आणि बालकल्याण विभागाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला. दरम्यान अजूनही बोगस लाडक्या बहिणीच्या योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी अद्यापही सुरू आहे. दरम्यान याच विषयी उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि काँग्रेसचे नेते Vijay wadettiwar यांनी काय म्हटलंय बघूयात.
ते सूत्र तर माहीत नाही. हे निर्णय राज्य सरकार घेत असतं. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय.
दादा, तुम्ही काल असं म्हणाला.
त्याच्यामुळं त्या माध्यमाला आणि सूत्राला तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
तुमची झाली काम होऊन, मतं मिळून गेली, सत्तेवर आलात, मजा मारा, आता करा बाहिनीवर कारवाई, कारण खुर्ची मिळाली ना. पहिले देताना तुमचे डोळे उघडे नव्हते काय? त्यावेळेस तुम्ही झोपला होतात काय? मतासाठी वाटेल त्या पद्धतीनं मतं घेण्यासाठी पैसे दिला, त्यावेळेस हे निकष का लावले?